लोकांचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास, लोकांचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास. शिवसेना भाजपा रिपाई महायुतीचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय विनायक राऊत साहेब आपला आशीर्वाद घेण्यासाठी, बांदावासियांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. विजयी व्हावा असे आशीर्वाद आपण त्यांना द्या. सतरा एप्रिल दोन हजार चौदा रोजी होणाऱ्या सतरा एप्रिल दोन शिवसेना भारतीय जनता पार्टी रिपाई महायुतीचे लोकप्रिय उमेदवार, शिवसेना भाजपा रिपाई महायुतीचे लोकप्रिय उमेदवार विनायक राऊत साहेब यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. लक्षात त्या स्वागताबद्दल शिवसेना भाजपा आणि रिपाई महायुतीचे लोकप्रिय उमेदवार विनायक राऊत साहेब यांच्या वतीने आम्ही आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आपले आम्ही आपले आभारी आहोत. लक्षात ठेवा. गांधी चौक मित्र मंडळ आणि व्यापारी संघाच्या वतीनं या ठिकाणी जे उमेदवारांचं आमच्या स्वागत करण्यात आलं त्या वतीनं शिवसेना भाजपा आणि रिपाई महासंघाच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं.